आजपासून अ, देशभरात तीन नवीन कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन सुरू झालेलं आहे. हे क्रिमिनल मेजर ऍक्ट्स आहेत. आयपीसीच्या बदल्यात अ, भारतीय न्याय संहिता, सीआरपीसीच्या बदल्यात भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि इंडियन एव्हिडन्स ऍक्टच्या बदल्यात भारतीय साक्ष्य अधिनियम, या तीन कायद्यांचं इम्प्लिमेंटेशन आज संपूर्ण देशभरात अ, सुरू झालेलं आहे. महाराष्ट्रात आणि नवी मुंबईमध्ये पण आम्ही अ, पूर्ण पद्धतीने सुसज्ज आहोत. अ, ह्या अ, कायद्यांमध्ये जे कलमांमध्ये आणि पनिशमेंट्स, द्रव्यदंड याच्यामध्ये जे अ, बदल आहेत अ, त्याच्याबद्दलचा अवेअरनेस आम्ही सर्वत्र पसरवण्याचा प्रयत्न करतो आहे. अ, याच्यामध्ये जे प्रोसिजरल बदल झालेले आहेत, अ, जे नागरिकांसाठी जाणून घेणं अत्यंत महत्वाचं आहे, त्याचे अवेअरनेस कॅम्पेन सुद्धा आम्ही पोलीस स्टेशन स्तरावर अ, सातत्याने करणार आहोत. या कायद्यांच्या इम्प्लिमेंटेशनसाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे नंबर ऑफ इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर्सची संख्या वाढवणं, ती आम्ही ऑलरेडी नवी मुंबईमध्ये अ, नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये वाढवलेली आहे. त्यानंतर त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी योग्य ट्रेनिंग या तीन कायद्यांचं देणं गरजेचं आहे, ते सुद्धा आमच्या इथे संपूर्णपणे कंप्लीट झालेलं आहे. या कायद्यांमध्ये अ, महत्वाचा पार्ट दिलेला आहे डिजिटल एव्हिडन्स कलेक्शन करण्यासाठी, ज्याच्यामध्ये अ, कुठल्याही प्रकारचं सर्च, सीजर हे जर ऑपरेशन्स असतील आहेत तर घटनास्थळ पंचनामा किंवा विटनेसेसचे स्टेटमेंट्स या सर्वांचं डिजिटल व्हिडिओग्राफी किंवा ऑडिओ रेकॉर्ड करण्याचं जे प्रावधान आहे ते आम्ही ऑलरेडी यथार्थ अ, नावाची जी आमची कार्यप्रणाली आहे त्याच्यामध्ये आम्ही ऑलरेडी सुरू केलेलं आहे. अ, त्यानंतर अ, जे इलेक्ट्रॉनिक समन्स जे पाठवण्याचं प्रावधान या कायद्यांमध्ये आहे त्याचं पण इम्प्लिमेंटेशन आम्ही नवी मुंबईमध्ये अ, सुरू केलेलं आहे. अ, अशा पद्धतीने अ, आणि महत्वाचं म्हणजे जे सात वर्षावरील जे गुन्हे आहेत त्याच्यामध्ये forensic science laboratory F S L ची जी व्हॅन आहे, ज्याला आपण इन्व्हेस्टिगेशन कार म्हणतो, ज्याच्यावर फॉरेन्सिक एक्सपर्ट्स असतात, त्या अ, अ, प्रत्येक झोनला एक अशा पद्धतीने दोन इन्व्हेस्टिगेशन कार्स नवी मुंबईमध्ये अ, सुसज्ज झालेले आहेत आणि सात वर्षावरील अ, प्रत्येक गुन्ह्याला अ, ह्या इन्व्हेस्टिगेशन कार्स व्हिजिट देणार आहेत आणि तिथे सायंटिफिक पद्धतीने डिजिटल सायंटिफिक पद्धतीने एव्हिडन्स कलेक्शन करणार आहेत. सो अशा पद्धतीने अ, महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई आणि अ, नागपूर पोलीस आयुक्तालयांमध्ये हे model implementation with investigation car सुरू झालेलं आहे. Over a period of time इतर युनिट्समध्ये सुद्धा या गोष्टी सुरू असतील, सुरू होतील आहेत. अं, ह्यासाठी लागणारा अवेअरनेस जो आहे तो आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवत आहे, so that they become aware about त्यांचे अधिकार आणि राईट्स बद्दल त्यांनी अवेअर व्हावं या संदर्भात.
Bureau report, H N network.